इतर मागास बहुजन कल्याण विभागाद्वारे बहात्तर वसतिगृहे सुरू केली जातील अशी घोषणा सरकारमार्फत करण्यात आली होती. मात्र या घोषणेचा राज्य सरकारला विसर पडला आहे. सरकारनं विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन बहात्तर वसतिगृहे तात्काळ सुरू करावीत, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गोंदिया ओबीसी काँग्रेस सेल आणि ओबीसी अधिकार मंचने दिलाय. आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलं आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेत ओबीसी विभागाद्वारे वसतिगृह सुरू करण्यासंबंधी वेळापत्रक जाहीर करून आदेश सुद्धा देण्यात आले. तसेच वेळापत्रकानुसार पाच मार्च तसेच वेळापत्रकानुसार पाच मार्च दोन हजार चोवीस पासून ओबीसी वसतिगृहे सुरू होणार होते. मात्र शाहू महाराज जयंतीनिमित्त शासनानं वसतिगृह सुरू करावीत अशी मागणी ओबीसी संघटनांनी केली होती. मात्र आतापर्यंत शासनाकडून या संदर्भात काहीच हालचाली करण्यात आल्या नाहीत. यावरून विद्यमान सरकार ओबीसी विद्यार्थ्यांचे हितैषी नसून ओबीसी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांनी केलाय. तर सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात तरी ओबीसी वसतिगृहाचा मुद्दा सरकारने मार्गी काढावा, अन्यथा जनआंदोलन उभारू असा इशारा ओबीसी नेत्यांनी दिलाय.
ओबीसी विद्यार्थ्यांसाठी सर शासनाने हॉस्टेल सुरू करण्याचा आदेश दिलेला आहे, पण याच्यात गोंदियामध्ये आपण दोन बिल्डिंग भाड्याने घेतली आहेत, पण त्याच्यात फर्निचर नाही, त्याच्यासाठी कर्मचारी नाही. आता त्या फक्त बिल्डिंगा भाड्यावर घेऊन मुलं मुली राहणार आहेत का? सरकारने जे ओबीसी विद्यार्थ्यांना जे चॉकलेट देण्याचं काम करत आहे ते चॉकलेट देण्याचं काम बंद करावं आणि त्यांचं हॉस्टेल पूर्णपणे तयार करण्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा. कारण ही जी सरकार आहे महाराष्ट्रातली भाजपाची महायुतीची जी सरकार आहे, हे नेहमी ओबीसी समाजाला बहुजन समाजाला डावलण्याचं काम करतोय, चॉकलेट देण्याचं काम करते आणि यामुळेच या लोकांनी हे जे ओबीसी विरोधी बहुजन विरोधी जे यांचे धोरण आहेत ते सुरूच ठेवलेले आहेत. त्यामुळेच या लोकांनी ओबीसी समाजाचे बहुजन समाजाचे परदेशी जायची जे शिष्यवृत्ती आहे त्याच्यातही समान धोरणाच्या नावाने कपात करून ठेवलेली आहे, त्याच्यात अटीशर्ती लावून ठेवलेली आहेत आणि त्याच्यात दहावीतही पंच्याहत्तर टक्के पाहिजे, बारावीतही पंच्याहत्तर टक्के पाहिजे आणि ग्रॅज्युएशनमध्येही पंच्याहत्तर टक्के पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त तुमचं उत्पन्न ओबीसीचं उत्पन्न हे फक्त आठ लाखाच्या आतमध्ये पाहिजे अशी अटीशर्ती ठेवून ठेवली आहे. त्यामागे यांचं फक्त ध्येय आहे की ओबीसी किंवा बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवणं हे यांचं उद्देश आहे.
आजचं आंदोलन म्हणजे नेहमी भारतीय जनता पार्टी किंवा महाराष्ट्राची सरकार फुट डालो राज करो असा भारतीय ह्या महाराष्ट्र सरकारचं चाललेलं आहे. कुठे ओबीसी विरुद्ध मराठा अशी आता महाराष्ट्रात एक हे चालू आहे आणि नेहमी विद्यार्थ्याच्या विरोधात ही महाराष्ट्राची सरकार, भारताची सरकार राहिलेली आहे. म्हणजे हा महाराष्ट्रात, भारतात जनावराची जनगणना होते, पण पण आमच्या ओबीसी जन जनगणना होऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. आणि आमच्या विद्यार्थ्यावर, आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यावर यांनी एवढा अन्याय अत्याचार केला की साधं फर्निचर द्यायला ही सरकार तयार होत नाही. म्हणजे इथून सुरुवात यांची आहे.
विद्यार्थ्यांकरता वसतिगृहाची घोषणा करून दोन वर्ष लोटलेले आहेत आणि गेल्या मार्चमध्ये वसतिगृह प्रवेशासंबंधी प्रक्रिया सुरू झाली. समाज कल्याण विभागामार्फत ओबीसी वसतिगृहाकरता इमारती भाड्याने घेण्यात आले, मात्र त्या वसतिगृहात फर्निचरचा अभाव आहे.
बहुजन कल्याण.
तिथं अद्याप कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले नाही आहेत. विशेष म्हणजे राज्यात बहात्तर वसतिगृहाची घोषणा करण्यात आलेली आहे, त्यामध्ये छत्तीस मुलांचे आणि छत्तीस मुलींचे, त्यापैकी फक्त पंचावन्न वसतिगृहाकरता जागा उपलब्ध झालेल्या आहेत राज्यात. त्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश आहे. गोंदिया जिल्ह्यात मुलांकरता आणि मुलींकरता इमारती मिळालेल्या आहेत. मुलांकरता कुडवा येथे जागा मिळालेली आहे, तर मुलींकरता गणेशनगर भागात एक इमारत भाड्याने मिळालेली आहे. मात्र त्या ठिकाणी इमारत आहे, परंतु लागणारा फर्निचर जो आहे, म्हणजे पलंग आहे, कपाट आहे, टेबल आहे, बाथरूममध्ये लागणारं साहित्य आहे, ह्या साहित्याचा पुरवठा सरकारने अद्यापही पुरवठा केलेला नाही आहे. त्यामुळे वसतिगृहाच्या प्रवेशासंदर्भात प्रक्रिया जरी त्यांनी पूर्ण केली असली मागच्या सत्राकरता, तरी पण विद्यार्थी त्या ठिकाणी राहू शकत नाही. त्यातच आता नवीन शैक्षणिक सत्र सुरू झालेले आहे जून महिन्यापासून आणि त्या संदर्भात नवीन प्रवेश प्रक्रियाही सुरू होईल. पण प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, लोकांचे विद्यार्थ्यांचे अर्जही आमंत्रित होतील, पण विद्यार्थी राहणार कुठं? जर फर्निचरच नसतील तर विद्यार्थी राहणार कुठं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आज ओबीसी अधिकार मंच व ओबीसी इतर संघटनांच्या वतीने, बहुजन संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे की राज्य सरकारने या अधिवेशनात तत्काळ निधी द्यावा, अन्यथा ओबीसी वसतिगृहाच्या निधीकरिता आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल, हा इशारा आजच्या निवेदनातून दिलेला आहे. कारण की मागचं पण शैक्षणिक सत्र संपलेलं आहे, ज्यामुळे आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना नुकसान झालेलं आहे. आता हे शैक्षणिक सत्र सुरू होऊन काही पंधरा दिवस झालेले आहेत. प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्षाचे जे विद्यार्थी कॉलेजला जाऊ लागलेत त्यांची तरी किमान त्यांना तरी विद्यार्थ्यांना राहण्याची सोय व्हायला हवी, ही आमची एक मागणी आहे. आणि आधार करता पण सरकारने जे ऑफलाईन अर्ज केलेले आहेत ते ऑनलाईन पण सुरू करावे, अशी एक आमची एक मागणी आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.